नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITC मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी ITC प्रतिनिधी ज्ञानेश्वर जाधव. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आताही आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हरभऱ्याच्या प्लॉटवर. तर हरभरा हा सध्या फुल अवस्थेत आहे. तर मित्रांनो, फुल अवस्थेमध्ये फवारणी करताना शेतकऱ्यांनी 12-61-00 हे खत एकरी 1 किलो व तसेच सोबत कुठलेही टॉनिक, जसं की आपण बायोविटा एक्स, टाटा बहार, इफको सागरिका या प्रकारच्या कुठलंही PGR म्हणजे टॉनिक आपण आपल्या शेतीमध्ये वापरू शकता. आणि या दोन्ही औषधी 150 ते 200 लिटर पाणी असलेल्या ड्रममध्ये मिक्स करून याची फवारणी करावी. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या प्ले स्टोअर ॲप्सवर जाऊन ITC Mars app download करावी. धन्यवाद.